घोषणा देऊयात मोठ्याने बाईक सुरू आपली. एकच मिशन, एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची. कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा. No G P S, no G P S. एकच मिशन, एकच मिशन.
मी मला पेन्शन नाही म्हणून मी वीस वर्षानंतर मी बांधावर असं झोपलेलो असणार. माझा मुलगा वीस वर्षानंतर असा काम करून येणार, अठरा अठरा म्हणजे आठ आठ तास काम करून येणार, बारा बारा तास काम करून येणार आणि काम करून आल्यानंतर तो काय म्हणणार मला, तुमच्याकडे त्यावेळेस वेळ होता, त्यावेळेस तुम्ही लढले नाहीत आणि आता इथं शांत झोपलेला.
या ठिकाणी जे समन्वयक आपले सोन्नर मामा या ठिकाणी आलेले आहेत. सोन्नर मामाला मी या ठिकाणी त्यांचं बीड जिल्ह्याच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. मामा, सोन्नर मामा. एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची. कर्मचारी एकजुटीचा. जुनी पेन्शन नाही कुणाच्या बापाची. मला असं वाटतं अजूनही आपला जोर ते- एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काची. पेन्शन कर्मचारी एकजुटीचा. No G P S, no G P S. हम एक है. पेन्शन नाही कुणाच्या बापाची.
मी शपथ घेतो की महाराष्ट्रातील पेन्शन नाकारणाऱ्या कोणत्याही पक्षाला मी मतदान देणार नाही. जो पेन जो पक्ष पेन्शन देईल,
जो पक्ष पेन्शन देईल,
प्रयत्न करील किंवा लागू करेल, त्याच पक्षाला मी व माझा परिवार आयुष्यभर मतदान करेल. जो जो पक्ष जुनी पेन्शनच्या विरोधात असेल देईल त्या पक्षाला मी, माझे कुटुंब, माझा परिवार, माझे नातेवाईक अजिबात मतदान देणार नाही. आज
आज आमच्या अ, संघटनेच्या वतीने बीड जिल्ह्यातील सर्व विभागातील कर्मचारी आले, हजारोच्या संख्येने आले आणि आज आम्ही अ, शासनाला तुमच्या माध्यमातून कळवू इच्छितो की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही vote for O P S ही मोहीम राबवणार आहे. Vote for O P S मोहीम म्हणजे जो पक्ष आम्हाला पेन्शन देईल त्याच पक्षाला महाराष्ट्रातील अठरा लाख कर्मचारी, त्यांचा परिवार, त्यांचा नातेवाईक हे मतदान करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल जसे हिमाचल प्रदेशमध्ये अ, एक मुख्यमंत्री बोलला होता की तुम्हाला पेन्शन हवी असेल तर आमदार व्हा, तर तिथला हिमाचलच्या प्रद कर्मचाऱ्यांनी सत्ता बदल केला. तसाच सत्ता बदल आम्ही या यंदा विधानसभेमध्ये करून दाखवणार आहे. तरी मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो, विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी तुम्ही आम्हाला जुनी पेन्शन लागू करा, अन्यथा आम्ही तुम्हाला खुर्चीवरनं खाली खेचल्याशिवाय राहणार नाही.
आज महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना बीडच्या माध्यमातून जे एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शासकीय सेवेमध्ये रुजू झालेले कर्मचारी आहेत, या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना सरसकट लागू करावी यासाठी आज पूर्ण बीड जिल्ह्यामधून सर्व विभागातील कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि आज शासनाचा प्रतिमात्मक निषेध म्हणून आज कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी मुंडन मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि आम्ही सर्वांनी शासनाचं निषेध म्हणून या ठिकाणी मुंडन केलेलं आहे.
नेमका काय इशारा असेल सरकारला जर आगामी कालावधीमध्ये पेन्शनचा तुमचा प्रश्न नाही मार्गी लावला तर?
मायबाप सरकारना माझी विनंती असेल आणि त्यांना इशारासुद्धा आहे की यानंतर जर अशा प्रकारे जर तुम्ही असे वागत असाल किंवा जे आम्हाला आवश्यक गोष्टी आहेत ज्यापैकी ओ पी एस ही आमची महत्त्वाची गोष्ट आहे, ही जर तुम्ही मान्य करत नसाल तर येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये संपूर्ण राज्यामध्ये vote for O P S म्हणजे जे सरकार आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करेल त्या सरकारांना आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील किंवा जे चोवीस लाख कर्मचारी आहेत ते मतदान करतील.
फक्त तुम्ही जुनी पेन्शनच म्हणायचे मी बोलल्यानंतर. आपला हक, आपला हक, आपलं भविष्य, आपलं भविष्य, आपलं आरोग्य, आपलं आरोग्य.
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन घेतल्याशिवाय राहत नाही. बोल, जिंदाबाद जिंदाबाद. जुनी पेन्शन, पेन्शन, पेन्शन.